जसं ताली कधीच एका हाताने वाजू शकत नाही, तसंच एकटा माणूस फार काळ कोणतंही किंवा योग्य काम स्वतःहून पुढे नेत नाही, पुढे नेऊ शकत नाही. त्यासाठी त्याला अशाच प्रकारच्या लोकांची गरज असते. ताली कधीच एका हाताने वाजत नाही. गौतम बुद्धांची एक शिक्षाप्रद कथा. एकदा गौतम बुद्ध प्रवास करत होते. त्या प्रवासात ते मध्य प्रदेशातील एका गावात पोहोचले. त्या गावात एक स्त्री होती, अतिशय देखणी आणि मोहक. बुद्धांना पाहून ती खूप आकर्षित झाली होती. ती दररोज बुद्धांकडे पाहत असे आणि त्यांना आपल्या सौंदर्याने मोहवण्याचा प्रयत्न करत असे. पण तिला कधीच संधी मिळत नव्हती, कारण बुद्ध नेहमी शिष्यांच्या किंवा गावक्यांच्या गराड्यात असायचे. एक दिवस असा आला जेव्हा बुद्ध एकटे होते. तोच क्षण पाहून ती स्त्री बुद्धांच्या अगदी जवळून गेली. ती विचारू लागली, तुम्ही या गावात नवीन आहात का? तुम्ही इथे कसे आला? बुद्ध शांतपणे उत्तरले, माझं कामच आहे गावोगाव फिरणं आणि लोकांना सत्याचं, ज्ञानाचं आणि शांतीचं मार्गदर्शन करणं. स्त्री म्हणाली, तुम्ही खूपच आकर्षक दिसता, अगदी एखाद्या राजकुमारासारखे. पण तुम्ही एवढ्या तरुण वयात हे गेरुवा वस्त्र का धारण केलं? बुद्ध शांतपणे उत्तरले, माझ्या मनात तीन प्रश्न होते, ज्यांचं उत्तर शोधण्यासाठीच मी गेरुवा वस्त्र धारण केलं. एक आजारी माणूस, एक वृद्ध माणूस आणि मृत्यू. या तीन गोष्टी पाहून मला जाणवलं की हे शरीर, ही दुनिया काहीच शाश्वत नाही. सगळं एक दिवस नष्ट होणार आहे. हेच सत्य समजल्यावर मी जगाचा मोह सोडला. बुद्धांचं बोलणं ऐकून ती स्त्री खूपच प्रभावित झाली, कारण आजवर कुठल्याही पुरुषाने तिला अशा प्रकारचं विचारमूल्य असलेलं काही बोललेलं नव्हतं. तिनं बुद्धांपुढे हात जोडले आणि म्हणाली, तुम्ही केवळ आकर्षकच नाही, तर अत्यंत ज्ञानीही आहात. मी तुम्हाला माझ्या घरी जेवणासाठी आमंत्रण द्यायला इच्छिते. बुद्ध म्हणाले, ठीक आहे, मी तुझ्या घरी नक्की जेवायला येईन. बुद्ध आणि ती स्त्री आपसात बोलत असतानाच गावाचा सरपंच आणि काही गावकरी तिथे आले. त्यांनी दोघांनाही एकत्र पाहिलं. स्त्रीने गावक्यांना जवळ येताना पाहिलं आणि ती घाबरून तिथून निघून गेली. सरपंच आणि गावकरी बुद्धांच्या जवळ आले. सरपंच विचारू लागले, बुद्धजी, तुमचं आणि त्या स्त्रीचं काय चाललं होतं? बुद्ध म्हणाले, त्या स्त्रीने मला आपल्या घरी भोजनासाठी आमंत्रण दिलं आहे.
हे ऐकून गावकरी आणि सरपंच एकमेकांकडे पाहू लागले. सरपंच म्हणाले, बुद्ध, तुम्ही महान आहात. कृपया त्या स्त्रीपासून दूर राहा. बुद्ध विचारले, पण का? सरपंच म्हणाले, काय सांगू बुद्धजी, मला स्वतःलाही लाज वाटते. ती स्त्री एक वाईट चरित्राची स्त्री आहे. तुमच्यासारख्या महापुरुषाने तिच्या घरी जाऊन भोजन करावं, ही तर आमच्यासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. बुद्ध विचारले, म्हणजे संपूर्ण गावात फक्त तीच स्त्री चरित्र आहे का? सरपंच म्हणाले, होय बुद्धजी, ती अनेक पुरुषांना आपल्या सौंदर्याच्या जाळ्यात अडकवते, त्यांना मोहित करते आणि मग विकते. तिची नीचता आणि कपटाला काही मर्यादा नाही. म्हणूनच तुमच्या भल्यासाठी मी हे सांगतो आहे. बुद्ध हसून म्हणाले, सरपंचजी, तुम्ही मला एक हाताने ताली वाजवून दाखवू शकता का? सरपंच थोडे गोंधळून म्हणाले, हे काय विचित्र बोललात. ताली कधी एका हाताने वाजते का? बुद्ध शांतपणे म्हणाले, चला, याच तरी ज्ञान आहे की ताली एका हाताने कधीच वाजत नाही. जर ती स्त्री चरित्रहीन आहे, तर याचा अर्थ असा आहे की या गावातील पुरुषांचंही चरित्र त्या गोष्टीला कारणीभूत आहे. बुद्धाच्या या बोलण्याने सरपंच आणि गावकरी चकित झाले. बुद्ध पुढे म्हणाले, कोणतंही चुकीचं कृत्य एकट्यानं फार काळ टिकत नाही, जोपर्यंत दुसरं कोणी त्याला साथ देत नाही. म्हणून दोष नेहमी एका व्यक्तीवर देणं चुकीचं आहे. ती स्त्री काही का करत असेना, पण मी गावोगाव फिरतो लोकांमध्ये जागृती आणण्यासाठी. आणि ती जागृती सर्वांसाठी आहे, कोण कितीही चरित्रवान असो वा नसो. बुद्धांच्या या शब्दांनी सर्व गावकरी स्तब्ध झाले. ते सगळे बुद्धांपुढे हात जोडून उभे राहिले. या कथेमधून आपल्याला हे शिकायला मिळतं की कोणतंही चांगलं किंवा वाईट काम तेव्हाच वाढतं जेव्हा लोक त्यात सामील होतात. फक्त एका बाजूला पूर्णपणे चुकीचं ठरवणं आणि दुसऱ्याला बिनचूक मानणं हे चुकीचं आहे. आशा आहे की तुम्हाला आमची शिक्षाप्रद कथा ताली कधीच एका हाताने वाजत नाही, गौतम बुद्धांची एक शिकवण आवडली असेल तर ती तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि तुम्हाला ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. नमो बुद्धाय.